आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्व शिक्षकांसाठी टीईटी बंधनकारक या सरकारचा मोठा निर्णय 16 सप्टेंबर 2025. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टप्पा वाढ अनुदानासाठी निधीची कमतरता नाही, आमदाराची उपमुख्यमंत्री व शिक्षण सचिवाकडे भेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सुप्रीम कोर्टाच्या अलीकडील आदेशानंतर तामिळनाडू सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शिक्षकांना सेवेत टिकून राहण्यासाठी पदोन्नती TET teacher eligibility taste उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामध्ये फक्त तेच शिक्षक अपवाद असतील ज्यांची सेवानिवृत्ती 5 वर्षापेक्षा कमी कालावधीत होणार आहे. 2 वर्षात 6 टीईटी परीक्षा. सरकारने स्पष्ट केले आहे की आगामी 2 वर्षात किमान 6 वेळा टीईटी परीक्षा घेण्यात येईल. यामुळे जास्तीत जास्त शिक्षकांना पात्रता मिळून त्यांचे रोजगार सुरक्षित राहतील. शिक्षण विभाग दरवर्षी 3 वेळा परीक्षा घेण्याच्या योजनेवरही विचार करत आहे. सुप्रीम कोर्टाचा स्पष्ट आदेश. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार कोणत्याही शिक्षकाला टीईटीमधून सूट मिळणार नाही. अनुभव, वरिष्ठता किंवा पदोन्नती कोणत्याही कारणास्तव अपवाद मान्य होणार नाही. यामुळे शिक्षक वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. आतापर्यंत किती वेळा झाली टीईटी? राष्ट्रीय शिक्षक परिषद NCTEच्या मार्गदर्शक सूचनानुसार दरवर्षी किमान एक टीईटी परीक्षा होणे अपेक्षित आहे. मात्र तामिळनाडूत मागील 12 वर्षात फक्त जिसकी 5 साल नौकरी रही उसके लिए छूट, लेकिन जिसकी 5 साल से ज़्यादा नौकरी रही उसको 2 साल में टीईटी देना ज़रूरी है. 2 साल में 6 बार टीईटी के एग्ज़ाम होंगी, उसमें पास होना है. 6 नियमित आणि एक विशेष असे मिळून त्यातच वेळा 7च वेळा परीक्षा घेण्यात आल्या आहेत. परिणामी हजारो शिक्षक पात्रता मिळवू शकले नाहीत. कार्यरत शिक्षकांसाठी विशेष परीक्षा. शिक्षण विभाग कार्यरत शिक्षकांसाठी वेगळी विशेष टीईटी परीक्षा घेण्याचा विचार करत आहे. मात्र ह्यामध्ये कायदेशीर अडथळे निर्माण होऊ शकतात. काही शिक्षक संघटनांनी वरिष्ठ वकिलाचा सल्ला घेतला असून पुनर्विचार याचिकेत दिलासा मिळाला नाही तर विशेष परीक्षा हा एक पर्याय ठरू शकतो, असे त्यांचे मत आहे. टीईटी परीक्षा पद्धत आणि अटी. टीईटी परीक्षा एकूण 150 गुणांची असते. सामान्य प्रवर्गासाठी किमान 60 गुण 90 गुण आवश्यक आहे. राखीव प्रवर्गाला 5% सूट मिळते. प्रश्नपत्रिका बालविकास, शिक्षणशास्त्र, भाषा आणि विषय ज्ञान या 3 मुख्य विभागाचा समावेश असतो. सर्वाधिक कठीण भाग कोणता? शिक्षक संघटनांच्या म्हणण्यानुसार बहुतेक उमेदवारांना बालविकास, शिक्षणशास्त्र या विभागात अडचणी येतात. त्यामुळे शिक्षकांना जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डाईटमार्फत विशेष मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्याची मागणी केली आहे. पास टक्केवारी चिंताजनक. सध्या तामिळनाडू टीईटी परीक्षा पास टक्केवारी 4.5% आहे. ही अत्यंत कमी मानली जाते. त्यामुळे सरकार परीक्षा पातळी मध्यम ठेवण्याच्या तयारीत असून अधिक अधिक शिक्षक पात्र होण्यासाठी प्रयत्न करणार आहे. निष्कर्ष, तामिळनाडू सरकारचा हा निर्णय राज्याच्या शिक्षण व्यवस्थेसाठी ऐतिहासिक ठरू शकतो. 2 वर्षात सहा परीक्षा घेण्याची योजना शिक्षकांना मोठा मोठा दिलासा देणारी आहे. यामुळे शिक्षकांची नोकरी सुरक्षित राहण्यासोबत शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल. आगामी 2 वर्षात राज्यातील शिक्षकांच्या करिअरसाठी निर्णायक मानली जात आहे. दुसरे महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टप्पा वाढ अनुदानासाठी निधीची कमतरता नाही, आमदारांची उपमुख्यमंत्री शिक्षण सचिवाकडे भेट. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व माजी आमदार श्रीकांत देशपांडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिक्षण सचिव रणजितसिंह देवल यांची भेट घेऊन शिक्षकांचा टप्पावाढीचा पगारासाठी निधी कमी पडणार नाही याची हमी मिळवली. 25 ऑगस्ट 2025च्या शासन आदेशानुसार वाढीव टप्प्यानुसार पगार वेळेत मिळावा ह्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी वित्त सचिवांना तात्काळ निधी वितरित करण्याचे निर्देश दिले आहे. तसेच अंशतः अनुदानित शाळांवर वेळेवर वेतन मिळण्याबाबतही चर्चा होऊन यापुढे कोणताही शिक्षकांचा पगार थांबणार नाही याची खात्री शिक्षण सचिवांनी दिली. प्रकाश मगर, उपाध्यक्ष, ठाणे जिल्हा व शिवछत्रपती शिक्षक संघटना. टप्पावाढ अनुदान के लिए उप मुख्यमंत्री और सचिव ये निधि कम नहीं गिरन देंगे, ऐसी गवाही उन्होंने दी है. इसके बाद सबका पगार वक्त पे और पगार किसी का रुकेगा नहीं, ऐसी उन्होंने कहा है. कोई भी चैनल को नए है तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकॉन क्लिक करो, नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.